लाखात एक आमचा दादा या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपल्याला असं बघायला मिळत आहे की तुळजा मसाला कांडत असते, सूर्यासुद्धा सोबत असतो, पण तुळजाला जोराचा ठसका लागतो. म्हणून धनू म्हणते की वहिनीला बहुतेक तिखटाची ॲलर्जीच आहे वाटतं, तर तू काही इथं काम करू नकोस. त्यावेळेस शत्रू म्हण सूर्या म्हणतो की तुला करू नको म्हटलं होतं ना काम. तो तुळजाला धरून बसवतो आणि एका रूममध्ये जाऊन बंद करतो. तुळजा आतून ओरडते, पण तिच्या खोलीचा दरवाजा कोणीही उघडत नाहीये. सगळ्यांची अशी इच्छा असते की तुळजाने हे तिखट बनवण्याच्या कामामध्ये मदत करू नये. तिला ठसका लागतो आणि तिची काळजी घेण्यासाठी सगळे तिला खोलीमध्ये बंद करत असतात.
तेजूच्या
मोबाईलवर व्यंकटेशचा व्यंकटेश सरांचा फोन आलेला असतो. ते पाहून शत्रू गपचूप बाथरूममध्ये जाऊन लपतो आणि तेजू काय फोनवर बोलते ते ऐकत असतो. तो तेजूला म्हणतो की मॅडम खरंच सॉरी, मी असं वागल्यामुळं तुम्हाला खूप त्रास झाला, तर तुम्ही उद्या पुन्हा शाळा जॉईन करताय तर मुलं खूप एक्साय एक्सायटेड आहेत तुम्हाला भेटण्यासाठी आणि उद्या आपल्या शाळेचं इन्स्पेक्शन आहे, तर तुम्ही येताना गुलाबी रंगाची साडी घालून या आणि नक्की या, सगळी मुलं तुमची वाट बघत आहेत. त्यावेळेस तेजू म्हणते की हो, मी नक्की येईन. शत्रू म्हणतो की माझ्या बायकोला हा गुलाबी रंगाची साडी घेऊन बोलवतोय घालून बोलवतोय आणि ही पण लगेच कशी तयार झाली, आता यांचा मी कार्यक्रमच करतो. शत्रू तेजूला म्हणतो की बायको आज गुलाबी साडी, गुलाबी गाल, गुलाबाची कळीच दिसतेस बघ तू, पण कोमेजलेली, हस की जरा, तू हसलीस ना की आमचा जीवच जातो बघ, पण गुलाबाचं फूल आहे तू माझं, मग तू कोमेजून जाऊ नये म्हणून आम्ही आज स्वतः शत्रुघ्नराव आमच्या बायकोला शाळेमध्ये सोडायला येणार आहे, तर तुम्ही आवरून घ्या पटकन, मी खाली वाट बघतोय, असं म्हणून शत्रू निघून जातो. ते दुसऱ्या दिवशी तुळजा आवरून खाली तिकटाच्या कामासाठी आलेली असते, पण धनुने तिच्यासाठी लक्ष्मण रेखा आखलेली असते. ती म्हणते की वहिनी तू आज याच्यामध्ये अजिबात पाऊल टाकायचं नाहीयेस आणि तू निवांत बसायचं आहे. सगळेच सूर्या सूर्याच्या बहिणी त्याला तुळजाला काहीच काम करू देत नाहीत आणि तिला म्हणतात की आज तू इथे बसून राहायचं आहे. त्यावेळेस तुळजा म्हणते की मला खूप बोर होईल. त्यावेळेस सगळेजण मिळून तिला घराच्या बाहेर काढतात आणि तू इथेच आज दिवसभर बाहेर थांबायचं आहेस असं म्हणतात आणि आतून घराला कडी लावून घेतात. इकडे शत्रुघ्नने गाडी काढलेली असते आणि तो तेजूला म्हणतो की आज आम्ही स्वतः शत्रुघ्नराव तुम्हाला आमच्या गाडीत बसवून आमच्या शेजारी बसवून शाळेत सोडायला येतोय, तर आता बसलाय ना तर थोडं हसा की जरा, आता आपल्याला गावातून जायचं आहे म्हणल्यावर तेजू थोडंसं हसते.
व्यंकटेश सरांनी बुके वगैरे आणून ठेवलेला असतो आणि तेजूच्या स्वागताची आणि अभिन अभिनंदनाची सुद्धा तयारी केलेली असते. त्यावेळेस शत्रू गाडीतच तेजूला म्हणतो की ऐक ऐका की एक छोटंसं काम होतं, तुमचा ऑटोग्राफ पाहिजे होता, तेवढा द्याल का प्लीज? त्यावेळेस तेजू म्हणते की मी अशी कोऱ्या कागदावर सही करत नाही तर मी करणार नाही. त्यावेळेस शत्रू म्हणतो की तुझी इस्टेट नाही नावावर करून घेणार मी, आता तुझ्याशी लग्न करून घेतलंय तर एक सही करून घेणं मला काही अवघड नाही आहे, पण उगाचच कशाला हाडं मोडून घेतेस तू, प्रेमानं सांगतोय मुकाट्यानं सही कर, नाहीतर हातपाय मोडीन मी. त्यावेळेस तेजू घाबरून तयार होते आणि कोऱ्या कागदावर ती सही करते. तिथून ती उतरते आणि शाळेत म्हणतो की झाला माझ्या बायकोचा पद्धतशीर कार्यक्रम झाला.
शाळेत निघून जाते.
आता शत्रू तेजूच्या तेजूचा शाळेवरचा राजीनामा देणार आहे आणि ते तेजूला पुन्हा कधीही शाळेत जाऊ देणार नाही. असं काहीसा.